हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय एअर फ्रायरमध्ये आलू टिक्की. अगदी कमी तेलात, कमी वेळात, म्हणजे अगदी आपल्याला उलटायची गरज नाही, तळायची गरज नाही, सोप्या रीतीने झालेली आहे आणि चवीला मस्त झालेली आहे. यासाठी चार बटाटे उकडून घेतले होते. त्यानंतर त्याची सालं काढून घ्यायचे. बटाटे हाताच्या साहाय्याने किंवा पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने आपण मॅश करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये चार ब्रेडचे स्लाइस, फ्रेश ब्रेडच मी मिक्सरमधून काढलेले आहेत. त्यानंतर इथं दोन भावनगरी मिरच्या, त्या फक्त चवीसाठी घेतल्या, चार तिखट मिरच्या, कोथिंबीर, जिरं, आल्याचा एक तुकडा आणि दोन तीन लसूण पाकळ्या याचा एक क्रश करून घेतला, पाणी न घालता तो घालून घेतला. एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, थोडीशी साखर घातली आणि सगळे जिन्नस एकत्र करून घेतले. त्यानंतर हाताच्या साहाय्याने मस्त आपण अशा आपल्याला आवडेल त्या आकाराच्या आलू टिक्की करून घेतल्या. आणि आपलं एअर फ्रायर आहे ना, ते तीन मिनटं प्रीहीट करून घेतलं. त्यामुळे काय होतं, छान अशी चव येते. खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हव्या त्या आकाराच्या टिक्की करून ठेवल्या. मी गोल आकाराच्या केलेल्या आहे. आणि त्यानंतर वन एटी डिग्रीवर पंधरा मिनटं ठेवले. आता हे जो वेळ जो असतो तो आप तुम्ही ज्या टिक्की किती जाड केल्या, प्रमाण किती आहे त्यावरसुद्धा अवलंबून असतं. आणि अगदी अर्ध्या चमच्यापेक्षा सुद्धा थोडंसं कमी तेल लावलं, असं ब्रशच्या साहाय्याने आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि हे मस्तपैकी आपल्या एअर फ्रायरमध्ये ठेवलेलं आहे. तर वन एटी डिग्रीवर पंधरा मिनटं ठेवलेले आहे. सांगितल्याप्रमाणे थोडा वेळ वेळ जास्त किंवा कमी असू शकतो. पंधरा मिनटांनी बंद झालं आणि त्यानंतर अजून दोन मिनटं मी त्यामध्ये ठेवलं, कारण आतून चांगलं गरम असतं. आणि टिक्की काढून घेतल्या. तुम्ही बघा, रंग मस्त आलेला आहे, बाहेरून छान क्रंची झालेल्या आहे, आतून छान शिजलेल्या आहे. अशा ह्या आलू टिक्की मस्त तयार झाल्या आहेत.